आहात या ठिकाणी तुमचं स्वागत बारामतीकरांनी केलेलं आहे. काय पहिली
राज्यसभेवर नियुक्त झाल्यानंतर पहिल्यांदाच मी बारामतीत खरं तर आलेले आहे. मला माझ्या बारामती मतदारसंघातील सगळ्याच मतदारांचे, जनतेचे आभार मानायचे होते आणि त्यानिमित्तानं मला त्यांना भेटायचं होतं, म्हणून आज हा इथे कार्यक्रम केलेला होता आणि सगळ्यांना मला भेटून अतिशय आनंद झालेला आहे. सगळ्यांचे सर्वप्रथम खूप मनापासून आभार, त्यांच्यामुळेच मी आज इथे आहे.
यापुढची वाटचाल कशा करणार आहात? कारण तुमची कॅबिनेट राज्यमंत्रीपदही वर्णी लागण्याची शक्यता आहे, तशी चर्चा आहे.
मला या संदर्भात काही कल्पना नाही.
काय बोल काम
यापुढचं वाटचाल कशी असणार आहे? विधानसभेची तयारी करावी लागणार आहे.
ठीक आहे. सो एक.
मी आत्ताची सुरुवात आहे. जनतेच्या ज्या ज्या काही गरजा, ज्या मागण्या आणि त्यांची सेवा करण्याची संधी मला त्यांनी दिलेली आहे आणि त्यांच्यासाठी मी जास्तीत जास्त प्रयत्न करण्याचा प्रयत्न, म्हणजे माझं 100% माझं त्यांच्यासाठी जे काही योगदान देता येण्यासारखं आहे ते देण्याचा मी प्रयत्न करेन. Thank you.